देवळा तालुक्यातील महालपाटणे येथे पुन्हा एकदा बिबट्याने थैमान घातले आहे. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास शेतकरी सुभाष भारती यांच्या मालकीच्या बैलजोडीवर बिबट्याने हल्ला करून दोन्ही बैलांना जागीच ठार केले. या घटनेने परिसरातील ग्रामस्थांमध्ये मोठी भीती आणि खळबळ पसरली आहे. याच ठिकाणी अवघ्या 15 दिवसांपूर्वी बिबट्याने एका गायीचा बळी घेतला होता. सलग घडणाऱ्या या घटनांमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून लोक आता शेतात जाण्यासही घाबरत आहेत. घटनेनंतर महालपाटणे गावातील नागरिकांनी देवळा येथील वनपरिक्षेत्र कार्यालयात धाव घेतली आणि बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, ठार झालेल्या बैलांचा पंचनामा करून भरपाई लवकर द्यावी, तसेच पिंजरे वाढवून सुरक्षेची योग्य उपाययोजना करावे अशी मागणी केली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की मागील काही महिन्यांपासून बिबटे दिवसाढवळ्या शेतात आणि वस्तीवर फिरताना दिसत आहेत. त्यामुळे पिकांना पाणी देणे, जनावरांची देखभाल करणे किंवा रात्री शेतात जाणे ही सर्व कामे धोकादायक झाली आहेत. वनविभागाचा प्रतिसाद उशिरा मिळत असल्याची नाराजीही नागरिकांनी व्यक्त केली आहे. ग्रामीण भागात वाढलेल्या बिबट्याच्या हालचालींमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी वनविभाग आणि प्रशासनाने संयुक्तपणे तातडीने कारवाई करून पिंजऱ्यांची संख्या वाढवावी, गस्त पथके मजबूत करावीत आणि गावकऱ्यांना सुरक्षित वातावरण द्यावे अशी मागणी केली आहे. बिबट्याच्या सतत वाढणाऱ्या हालचाली आणि जीवितहानीच्या घटनांचा विचार करता प्रशासनाने आता तरी जागे होऊन ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.